नमस्कार, मी शार्वी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर आज आहे 21 जून म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिन. तर संपूर्ण जगामध्ये हा दिवस योग दिन म्हणून साजरा केला जातो. आपण दररोज योगा करून फिट अँड फाईन राहू शकतो. चला तर आता मी तुम्हाला योगाचे वेगळे प्रकार दाखवते. Let's start. Number 1, Tadasana. या आसनामुळे आपली उंची वाढते. नंबर 2, वृक्षासन. वृक्षासनामुळे आपली एकाग्रता वाढते. नंबर 3, शिशु आसन. हे आसन आपल्या पाठीला आराम देते. नंबर 4, वज्रासन. जेवल्यानंतर 5 ते 10 मिनिटं या आसनात बसावे. नंबर 5, धनुरासन. या आसनात पाठीला आणि पोटाला मजबूती करते. आणि सगळ्यात महत्त्वाचा योगा म्हणजे सूर्य नमस्कार. दररोज 5 ते 10 सूर्य नमस्कार घालावे. Let's start. 1 2 3 4 5 6 7 8 9. आणि दररोज फिट अँड फाईन राहावे. धन्यवाद.